या धरतीनं हिरवागार शालू पांघरलेला आहे आणि याच हिरव्यागार भूमीत सध्या प्रा फाऊंडेशन वसलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात या विशेष मुलांना स्वतःचं हक्काचं घर मिळालेलं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी निसर्गपूजा करावी असं या आमच्या चमूंना ठरवलं आणि लागले ना कामाला. वाळलेली झाडं काढणं, गवत उपडणं, दगड व्यवस्थित लावणं किंवा वडाच्या भोवती स्वच्छता करणं अशी सगळी कामं त्यांनी केली आणि या इवल्याशा वडाला छान फुलांची रांगोळी घेऊन सजवलं सुद्धा. इकडे प्रा फाउंडेशनच्या मुलींची जय्यत तयारी सुरू होती. म्हणजे आदल्या रात्री मेहंदी झाली, नंतर काय हाताला नेलपेंट झालं. एरवी लवकर न उठणाऱ्या आमच्या गौराया सकाळी लवकर उठून नटून तयार सुद्धा होत्या. आज काहीतरी विशेष होणार आपल्या प्रा फाउंडेशनमध्ये म्हणून सगळेजण खूप उत्साही होते. आम्ही तर सगळी जय्यत तयारी केली होती. प्रा फाउंडेशनच्या विशेष मुलांनी एक आगळी वेगळी निसर्गपूजा बांधली होती आणि त्यासाठी गावातल्या सगळ्या बायकांना बोलवणंही केलं होतं. बघा प्रा फाउंडेशन कसं नटलं आहे, सजलं आहे, मस्त सुंदर सुंदर फुलांनी सुशोभित पण झालाय, हो ना.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
प्रा फाउंडेशनची आगळी वेगळी कथा हरगुडेच्या समस्त महिलांपर्यंत पोहोचली. नुसतीच पोहोचली नाही तर मनामनात ठसली सुद्धा. अशा प्रकारे ही निसर्गपूजा संपन्न झाली.